शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कोणाला आपला शेतमाल खरेदी किंवा विक्री करण्यासाठी या बारामती मार्केटमध्ये यायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर ही 15 पासून ते 23 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर 15 ते 23 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. चांगला माल हा 23 रुपयांपर्यंत पेंडी, त्याचबरोबर हलका माल हा 15 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे आहे बारामतीचं मार्केट मित्रांनो, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. मेथी ही 15 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता, 15 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता. शापू ही 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ह्या अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बघू शकता शापू 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा 100 पासून ते 350 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 100 पासून ते 350 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. गाजर हे 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, 60 ते 70 रुपये. त्याचबरोबर बदला माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगला माल हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा 50 ते 60 रुपये. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर हिरवी मिरची बघू शकता. या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची हे 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर घेवडा बघू शकता. घेवडा हा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता, 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 40 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही 80 पासून ते 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार ही 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही बघू शकता. गावरान गवार 120 ते 150 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये गावरान गवार 120 ते 150 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, कोबी बॅग बघू शकता. कोबी हा 15 ते 16 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी हा 15 ते 16 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही 100 पासून ते 130 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता, 130 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बीन्स बघू शकता मित्रांनो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता. बीन्स हा 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल हा 60 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 400 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 400 रुपयांपर्यंत. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये टोमॅटो 300 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हलका माल हा 100 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये टोमॅटो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता. लसूण हा 40 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा चार वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये हा लसूण आहे 40 रुपये किलो याप्रमाणे, हे बघू शकता. त्याचबरोबर हा आहे 50 रुपये किलो याप्रमाणे, हा आहे 60 रुपये किलो याप्रमाणे आणि हा आहे 70 रुपये किलो याप्रमाणे. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, हे 10 किलोच्या पुढचे दर आपल्याला पाहायला मिळतात. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बटाटा बघू शकता. बटाटा हा 21 ते 23 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता, 21 ते 23 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. आलं हे 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता, 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. पपई ही 100 ते 200 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये पपई बघू शकता, 100 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता. पेरू हा 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी हे 200 ते 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता, 200 ते 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघू शकता. या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट 50 ते 60 रुपये. त्याचबरोबर चांगला माल हा 70 रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता. राजमा हा 70 ते 75 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता, 70 ते 75 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर काळा घेवडा बघू शकता. मित्रांनो, काळा घेवडा सुद्धा आपल्याला 70 ते 75 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काळा घेवडा बघू शकता, 70 ते 75 रुपये किलो याप्रमाणे.